सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या अवतीभोवतीचं हे सुंदर जग जाणून घेण्यासाठी परमेश्वरांनी आपल्याला पाच ज्ञानेंद्रिय दिली आहेत. पण अशी कल्पना करा की यापैकी तीन दरवाजे जर बंद असतील तर तर मग या कोंडलेल्या अवस्थेमध्ये, कोंडलेल्या परिस्थितीमध्ये आपण जग कसं काय जाणून घ्यायचं? एरवी सुद्धा आपलं जीवन हा संघर्षाचाच एक भाग असतो. असं असताना हा संघर्ष या तीन जाणीवांच्या विरहित कसा करायचा? तिने तो केला, सर्व शक्तीनिशी केला. तो कसा केला याची कहाणी म्हणजेच तिची जीवन कहाणी आज आपल्या ओळखीसाठी घेऊन आले आहे. ही कहाणी आहे हेलन केलरची. पुस्तकाचं नाव आहे माझी कहाणी. लेखिका आहेत हेलन केलर. याचा अनुवाद मराठीमध्ये आपल्यासाठी केलाय माधव कर्वे यांनी. राजहंस पुणे यांचं हे प्रकाशन असून अवघ्या शहाण्णव पानांच्या या पुस्तकामध्ये हेलन केलरचा जीवन प्रवास त्यांनी सामावलाय. आपण एकोणीसशे सत्त्याण्णवची आवृत्ती रेफर केली आहे. The story of my life असं मूळ पुस्तकाचं नाव आणि पुस्तकाचा जो अनुवाद केलाय तो कर्व्यांनी अगदी सहज आणि सरस असा केलाय, यात शंका नाही. मुळामध्ये हेलनची प्रतिभाशक्ती, कल्पनाशक्ती, विचारशक्ती किती उत्तुंग आहे याचा प्रत्यय आपल्याला पुस्तकामध्ये येत राहतो आणि मराठीमध्ये ते तितक्याच तरलपणे आणण्यामध्ये अनुवादकाला यश लाभलं यात शंका नाही. हेलन केलर ही अंध, मूक आणि बधीर होती. ती जन्मतःच तशी होती का? तर नाही. वयाच्या दुसऱ्या वर्षाच्या दरम्यान झालेल्या एका जीवघेण्या आजाराच्या आघाताने तिच्या तीन जाणीवांना स्तब्ध करून टाकलं आणि मग त्यापूर्वीचं तिचं जे इवलं उबदार असं जग होतं ना, ते अंधारून गेलं. या अंधारातलं तिचं चाचपडणं, धडपडणं, प्रसंगी चिडणं हे सगळे जे भावनोद्रेक आहेत ते तिने अगदी समर्थपणे आणि प्रामाणिकपणे या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. त्यातले जे प्रसंग आहेत ते तिच्या मनातल्या खळबळीची आपल्याला जाणीव करून देतात. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर जेव्हा तिच्या लक्षात आलं की कुलूप आणि किल्ली याचा उपयोग काय असतो, तेव्हा तिने त्याचा उपयोग करून एकदा आपल्या आईला आणि एकदा आपल्या शिक्षिकेला एका खोलीत बंद करून टाकलेलं होतं. हे सगळं असं असलं तरी तिच्या कुटुंबाचा अत्यंत खंबीर भक्कम असा पाठिंबा तिला लाभला आणि त्याचाच एक भाग म्हणून तिच्या घरामध्ये आणि तिच्या आयुष्यामध्ये तिच्या शिक्षिकेचा प्रवेश झाला, ॲनी सुलिव्हॅन. ॲनी सुलिव्हॅनचं हेलनच्या घरात आणि जीवनात येणं हा तिच्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरला. तब्बल एकोणपन्नास वर्षांचं गुरु आणि शिष्याचं हे सहजीवन, एक आगळं वेगळं सहजीवन, जणू परस्पर विकासासाठीची एक यात्राच म्हणा ना. आपल्याला हेलनच्या शब्दांमध्ये आणि प्रस्तावनेमध्ये याबद्दल बरंच काही वाचायला मिळतं. हे आजारपण येण्याच्या आधीचा सुद्धा हेलनच्या बालपणाचा बराच काळ हा निसर्गाच्या सान्निध्यात व्यतीत झाला आणि त्याचा एक संजीवक असा ठसा तिच्या अंतर्मनावरती उमटल्याशिवाय राहिला नाही. ती म्हणते, मनातली ही सुंदर निसर्गचित्र ही नंतरच्या अंधारामध्ये सुद्धा कधीच झाकोळली नाही.
तीन मार्च अठराशे सत्याऐंशी हेलननी आपल्या शिक्षिकेकडून शिकलेला पहिला शब्द doll, D O double L. Doll हा शब्द तिने कशा प्रकारे बोटं, स्पर्श, आकृत्या यांच्या साह्याने शिकला तो प्रसंग अत्यंत वाचनीय आहे, आपल्याला थक्क करणारा आहे. कारण आपण कल्पना करा, तिला दिसत नाहीये, तिला ऐकू येत नाही आणि तिला बोलता येत नाही, तरीसुद्धा ॲनी सुलिव्हॅन यांनी तिला डॉल शब्द तर शिकवलाच आणि त्याबरोबरच हॅट, पिन, पॅन असे अनेक शब्द तिला पहिल्याच दिवशी शिकवले. त्याही पुढे जाऊन जेव्हा ती वॉटर हा शब्द शिकली ना, तो प्रसंग अत्यंत तरल आणि वाचनीय असाच आहे. हेलनसाठी तर वॉटर शब्द शिकण्याचा, त्याचा अर्थ समजून घेण्याचा जो क्षण होता ना, तो अत्यंत रिअलायझेशनचा आणि जीवनदायी होता, अगदी पाण्यासारखा. तिच्या मनाला तो इतका स्पर्शून गेला ना की ती म्हणते, कितीतरी दिवसांनी मी पहिल्यांदाच उद्या काय असणार आहे, उद्याच्या पोटात काय दडलेलं असणार आहे या उत्कंठेने रात्री झोपी गेले. नंतर सुरू झालं तिचं निसर्ग शिक्षण. गवताच्या पात्यामध्ये सुद्धा सौंदर्य असतं आणि ते जाणून घेता येतं हे तिच्या शिक्षिकेने तिला शिकवलं. हा प्रसंग वाचल्यानंतर मी अक्षरशः थक्क झाले. मला असं वाटलं की कितीही वेगळ्या विचारसरणीची शिक्षिका तिला सुदैवाने मिळाली होती आणि तितकीच प्रेमळ सुद्धा होती ती. त्यांनी हेलनचं निसर्गाशी नातंच जोडलं. हेलन आपल्याला म्हणते की झाडं, पक्षी, माणसं हे सारे सारखेच आनंदयात्री आहेत, हे निसर्गाशी जडलेल्या या नात्याने मला शिकवलं. किती हळुवार भावना आहे ही. त्यानंतर गणित, वनस्पतीशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र हे सगळे व्यावहारिक उपयोगाचे विषय सुद्धा टप्प्याटप्प्याने ॲनी सुलिव्हॅन यांनी तिला शिकवले. ते कसे शिकवले त्यावर वेगळे चॅप्टर्स तिने लिहिलेले आहेत. त्यांनी तिला वेगवेगळ्या भावना, त्याच्याशी निगडीत शब्द शिकवले. प्रेम हा शब्द त्यांनी तिला जेव्हा शिकवला तो प्रसंग जेव्हा आपण वाचतो ना, तेव्हा प्रेम या अभिव्यक्तीकडे बघण्याची एक वेगळीच दृष्टी तो आपल्याला सुद्धा प्रदान करतो. नंतर मग तिचं बोस्टनमध्ये शिकणं, ब्रेल लिपीतली पुस्तकं वाचणं आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करणं, केम्ब्रिजमध्ये घेतलेला प्रवेश, नॉर्मल मुलींबरोबर शिक्षण. आता हा एक मोठा चॅलेंजचा भाग होता, कारण स्वतःच्या उणीवांवर मात करत त्या मुलींच्या बरोबरीचा स्पीड, वेग राखणं हे तिच्यासाठी दमछाक करणारं होतं आणि त्यासाठी तिला खूप संघर्ष करावा लागत होता. काही वेळेला आपल्या उणीवांशी संघर्ष, तर काही वेळेला मन त्यामुळे खच्ची होऊ नये यासाठी केलेली धडपड. पण तिचा या सगळ्याकडे बघण्याचा एक वेगळाच सकारात्मक दृष्टिकोन आपल्या लक्षात येतो. ती म्हणते की प्रत्येक संघर्ष, प्रत्येक लढा हाच एक विजय होता. किती शिकण्यासारखा विचार आहे ना हा.
त्यावेळेला तिने जोपासलेले वेगवेगळे छंद असतील, तिच्या आयुष्यात आलेल्या चांगल्या व्यक्ती असतील, अर्थात ॲनी सुलिव्हॅनची जागा त्यात सगळ्यात वरती आहे, आणि निसर्गातून तिला मिळालेल्या गोष्टी, शिकायला मिळालेल्या गोष्टी असतील, यावर एक वेगळं प्रकरण या पुस्तकामध्ये वाचायला मिळतं. आता बोटांनी ती वाचायला शिकली, अगदी भराभर वाचायला शिकली, समजून घ्यायला शिकली, पण बोटांनी वाचून तिच्या विचारांच्या ज्या भराऱ्या होत्या त्या पुरेशा व्यक्त होत नव्हत्या. मग सुरू झाली धडपड, आपल्या एवढं नाही पण आपल्यासारखं बोलण्याची. आणि हे खरं खूप मोठं आव्हान तिला पेलायचं होतं. ते तिने कसं पेललं आपण मुळात पुस्तकातून वाचा. एखाद्या व्यक्तीची ऊर्जाशक्ती मनाची इतकी मोठी असू शकते आणि ज्ञानाची असलेली आस इतकी मोठी असू शकते आणि तिला ते प्रदान करण्याचा शिक्षकाचा ध्यास किती मोठा असू शकतो हे आपल्याला या प्रकरणातून जाणवल्याशिवाय राहत नाही आणि ते आपल्याला अचंबित करतं. फक्त स्वमर्यादांची क्षितिज खुली करणं इतकंच हेलनचं कार्य नव्हतं बरं का. पण काय आहे की हे पुस्तक तिने बावीसाव्या वर्षी लिहिलं, त्यामुळे तिचे जे अनुभव आहेत ते सगळे त्यापर्यंतच सीमित आहेत. त्या पुढच्या अनुभवांबद्दल हे पुस्तक काही बोलत नाही, पण प्रस्तावना बोलते. तिने केलेलं कार्य, पत्रकारिता असू देत, वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली व्याख्यानं असू देत, लेखन असू देत, या सगळ्याबद्दल प्रस्तावना आपल्याला बरंच काही सांगते. ही माहितीपूर्ण प्रस्तावना आणि हेलनची तिच्याच शब्दातली जीवन कहाणी जेव्हा आपण वाचतो ना, तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या जीवनाचा प्रवास निसर्गाने म्हणा किंवा परमेश्वराने म्हणा पंचेंद्रियांच्या वाटांनी किती समृद्ध केलाय, त्याचं मूल्य किती आहे आणि त्यामुळे आपलं आयुष्य किती सुकर बनलंय याची किंमत आपल्या लक्षात येते. काही माणसांच्या वाट्याला हे भाग्य येत नाही, पण हेलनसारखी तिहेरी अपंगत्व असून सुद्धा आत्मनिर्भर स्वत्व शोधलेली व्यक्ती म्हणजे खरोखर जगभरातल्या अपंगांसाठी अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक स्फूर्ती ज्योतच आहे असं म्हणायला हरकत नाही. तिच्या या संघर्ष यात्रेच्या प्रत्येक टप्प्याचे साक्षीदार आपणही व्हा. साथीदार तर आपण होऊ शकत नाही, पण साक्षीदार व्हा. आणि हे पुस्तक वाचून आपल्याला काय वाटलं हे प्रतिसादांमधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.